Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप करून पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे 14 ऑगस्ट 2024 रोजी पाथरी शहरात कडकडीचा बंद पाळण्यात आला. मंगळवारी ज्येष्ठ नागरिक बाळकृष्ण कांबळे यांचा मृतदेह शेतात आढळला. प्रारंभिक तपासानुसार आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली, परंतु मृतदेहाजवळ सुसाईड नोट आढळल्याने प्रकरणाला वेगळे वळण मिळाले आहे. सुसाईड नोटनुसार दुर्राणी आणि विजय प्रभाकर वाकडे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनुसार दुर्राणी यांच्या समर्थकांनी आणि शहरातील व्यापारी संघाने कडकडीचा बंद पाळला. त्यांच्या मते माजी आमदारांच्या प्रतिमेला डाग लावण्यासाठी विरोधकांनी राजकीय षडयंत्र रचले आहे. त्यांनी खोटे गुन्हे परत घेण्याची मागणी केली आहे. शहरात तणावपूर्ण शांतता आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहे.
उघडपणे राजकारण आहे की जे BS Kamble हे माझा कार्यकर्ता होता, त्याचा मुलगा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्याला निवडून आणला, त्याला नगरसेवक केलं. एक वर्षापासून ते शिंदे गटामध्ये गेलेला होता आणि दुर्दैवी माझ्या संपर्कात ते नव्हतं, पण त्याचा मुलगा त्याला कॅन्सरची बिमारी झाली होती. मी एक 4-5 महिन्यापूर्वी त्याला 5 लाख रुपयाचा मदत मी वैयक्तिक मी आणि माझ्या मुलाने त्या ठिकाणी केली. मुख्यमंत्री सहायता निधीतून मी 4 लाख रुपये त्याला आणून दिले. आणि असं कोणताही का वादविवाद त्याच्याबद्दल आणि माझ्याबद्दल कोणत्याही प्रकारचा नव्हता. ते शिंदे गटात त्याच्या वडील होते, मी त्याला क्लब होता. पण हे जे षडयंत्र चालू आहे पाथरी शहरामध्ये, असे खोटे गुन्हे नोंदवण्याचे, पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्यांच्या खिशामध्ये कोणतेही मेडिकलचे रिपोर्टची न वाट न पाहता, कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता डायरेक्ट असा गुन्हा दाखल करणार एखाद्या लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये, जे की 17 वर्ष आमदार राहिले, आता मी आमदारकीमध्ये जाऊन एक महिना बी झाला नाही. तर हे जे प्रकार चालू आहे पाथरी शहरामध्ये निषेधार्ह आहे. याचा जनतेचे मनामध्ये फार राग आलेला आहे की असं जर एक लोकप्रतिनिधीवर अशी जर खोटे गुन्हे नोंद करीत असेल हे व्यक्ती, शिंदे गटाचे लोक वर दबाव आणून, तर सर्वसामान्य व्यक्तीमध्ये एक भयभीताचे वातावरण तयार झालेलं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख, पाथरी, परभणी.
Maharashtra Today 24 News, subscribe now.